अध्यक्ष महोदय, औचित्याच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधू इच्छितो की आपल्या शासनाच्या यंत्रणेमध्ये पोलीस पाटलांचा खूप मोठा महत्व आहे. लॉ अँड ऑर्डर आपल्या गावामध्ये ठेवणं हे त्यांचं प्रमुख काम असतं, पण यंदा त्यांना अनेक वेगवेगळ्या ठिकाणी पाठवल्या जात आहेत. त्यांची गणना शासनाच्या यंत्रणेमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस याच्यामध्ये होत असतं, पण दोघांमध्ये एवढाच फरक आहे की पोलीस पाटलांची जी भरती आहे ती परीक्षेच्या माध्यमातून होते आणि बाकी लोकांची यादी जी आहे ते त्यांच्या क्वालिफिकेशनवरती होत असते. या पोलीस पाटील संघटनेने शासनाकडे अनेकदा आपल्या मागण्या पाठवलेल्या आहेत. यात प्रामुख्याने पोलीस पाटील यांचे सेवानिवृत्त वय साठ वरून पासष्ट करावे, तसंच सेवानिवृत्तीनंतर मानधन, पेन्शन किंवा एक रकमी वीस लाख मिळावी. कर्तव्यावर असताना ज्या पोलीस पाटलांचा यांचा मृत्यू असल्यास.